मित्रांनो, राशीनुसार कोणत्या रंगाने होळी खेळणे तुमच्यासाठी राहील शुभ? फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन म्हणजेच रंग खेळला जातो. यावेळी धुलिवंदन 14 मार्च रोजी आहे. हिंदू धर्मामध्ये रंगाचे महत्त्व ज्योतिषशास्त्राशीही जोडले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घ्या राशीनुसार तुम्ही कोणत्या रंगाने होळी खेळणे शुभ राहील आणि याचे कोणते शुभ फळ प्राप्त होतात. मेष व वृश्चिक रास. मेष व वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ ग्रहाचा रंग लाल आहे आणि त्याचे पूजनही लाल सामग्रीने होते. यामुळे मेष व वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल रंगाने होळी खेळणे लाभदायक राहील. समाजात मान सन्मान मिळेल, क्रोधावर नियंत्रण राहील, जमिनीतून लाभ होईल, कर्जातून मुक्ती मिळेल. वृषभ व तूळ रास. वृषभ व तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र ज्योतिर्मंडळात पांढऱ्या चमकदार ग्रहाच्या स्वरूपात विद्यमान आहे. वृषभ तूळ राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी पांढरे कपडे घालून पिवळ्या व आकाशी रंगाचा वापर करावा. यामुळे वैभवाची प्राप्ती होईल. मित्र, कुटुंबीय सर्वजण तुम्हाला मान सन्मान देतील. आयुष्य सुखी होईल. मिथुन व कन्या रास. या दोन राशीचा स्वामी बुध आहे. बुध बुद्धी व वाणीशी संबंधित ग्रह आहे. शास्त्रानुसार बुध हिरव्या रंगाचा प्रतिनिधी ग्रह आहे. मिथुन व कन्या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी सकाळी गाईला हिरवा चारा टाकावा. हिरव्या रंगाने होळी साजरी करावी. याच्या प्रभावाने नोकरीत बढती मिळेल. कर्क या राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र मन व धन संबंधित ग्रह आहे, जो संपूर्ण पांढरा आहे. कर्क राशीच्या लोकांनी रुईच्या फुलाने महादेवाची पूजा करावी. पिवळ्या व केशरी रंगाने होळी खेळावी. या उपायाने धन व सुखसमृद्धीत वाढ होईल. मुलांचे प्रेम मिळेल, तसेच समाजात मान सन्मान वाढेल. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे, जो सर्व ग्रहांचा स्वामी आहे. लाल, पिवळा व नारंगी रंग सूर्यग्रहाशी संबंधित आहे. सिंह राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी सकाळी सूर्याला लाल गुलाब मिश्रित पाण्याने अर्घ्य द्यावे. लाल रंगाने होळी खेळावी. यामुळे आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होईल, शरीरात शक्तीचा संचार होईल, बुद्धी तल्लख होईल. धनु व मीन रास या राशींचा स्वामी गुरु आहे. गुरु धर्म, शुद्ध आचरण, सात्विक प्रवृत्ती व आध्यात्मिक धन प्रदान करणारा ग्रह आहे. धनु मीन राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी सकाळी महादेवाचे हळकुंडांनी पूजन करून गरिबांना अन्नदान करावे. पिवळ्या रंगाने होळी खेळावी. मकर व कुंभ रास या राशीचा स्वामी शनी आहे. शनी न्यायप्रिय व मंदगतीचा ग्रह आहे. या ग्रहाचा रंग निळा आहे. शनी सात्विक आणि धार्मिक प्रवृत्तीच्या लोकांना कधीही त्रास देत नाही. मकर कुंभ राशीच्या लोकांनी निळा, पांढरा, काळा रंगाचा वापर करणे लाभदायक ठरेल.